नमस्कार, मी सौरभ शिंदे आंबेगाव वार्तामध्ये स्वागत करतो. आपण आत्ता अ, विसावाच्या समोर त्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांच्या कट्ट्यावर आलो आहे. आपल्या समोर ज्येष्ठ नागरिक आहे. नमस्कार काका.
नमस्कार.
का नगरसेवक कसा असला पाहिजे, काय वाटतंय?
नगरसेवक गावाचा विकास होण्यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मंचरमध्ये जी वाहतूक समस्या आहे, काय बाहेरचे येणारे जाणारे प्रवासी, त्यातल्या त्यात शिवाजी चौक आणि घोडेगाव रस्ता आणि अधिक मंचरच्या दक्षिण दिशेला चिमट्यापासून ते पिंपळगाव फाट्यापर्यंत वाहतुकीची जी समस्या आहे त्याचा प्रशासनाने य दखल घेऊन आणि घोडेगाव रस्ता ही जे भाजीपाल्याची बसणारे लोकांची आहे ना मार्केट, मंडई मार्केट बनवूनसुद्धा लोक रस्त्यावर बसतात, त्यामुळं भीमाशंकर रोडला जाणाऱ्या येणाऱ्या भाविकांसाठी फार मोठी अडचणीची समस्या होऊन राहिलेली आहे. तरी प्रशासनाने त्याचा योग्य तो विचार करून रस्ता लवकरात लवकर मोकळा करून मंडईमध्ये व्यापाऱ्यांची सुविधा करावी बसण्याची.
बरं, ज्येष्ठ नागरिकांसाठी नगरपंचायतनी काय करावं अशी तुम्हाला अपेक्षा वाटते आणि येणाऱ्या उमेदवाराकडून काय अपेक्षा आहे ज्येष्ठ नागरिकांच्या?
जे ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र आहे, पण ते वरती आहे. असं खाली बा बगीचा फिरण्यासाठी असे काही जे आहेत ते लवकरच सुविधा करून द्यावी लवकर.
मग ज्येष्ठ नागरिकांच्या अपेक्षा असते ना येणाऱ्या इच्छुक उमेदवाराकडे काय?
हेच गावातल्या मूलभूत सुविधा मिळाव्यात हेच पाहिजे.
पण सध्या वातावरण कोणाचं आहे, काय वाटतंय वातावरण कोणाचे?
वातावरण काहीच सांगता येत नाही, अजून फॉर्मसुद्धा भरले नाहीत.
बर, अजूनही आपल्या समोर ज्येष्ठ नागरिक आहे.
काय त्यामुळे काही सांगता येत.
काका, काय आहे नगरसेवक कसा असला पाहिजे?
नगरसेवक हा वास्तविक पाहता उच्च शिक्षित शिकलेला आणि सर्वांशी मिळून जुळून घेणारा असावा, जेणेकरून मंचर हे फार मोठं शहर आता झालेले, पूर्वीसारखं मंचर राहिलेले नाही. मंचरमध्ये नगराध्यक्षाला येणाऱ्या नग नगराध्यक्षांनी मंचरमध्ये प्रथमतः सर्वात प्रथम शौचालय, त्याचप्रमाणे पार्किंग व्यवस्था फार ही दुर्मिळ आहे मंचर शहरामध्ये.
पार्किंग पार्किंग
त्याचप्रमाणे भीमाशंकरला जाणारे महाराष्ट्रातले जे काही भक्त येतात, या भक्तांना मंचर चौकातून जाण्यासाठी जो काय पिंपळगाव आपला शिवाजी चौक ते तपनेश्वर मंदिर हा जो रस्ता अतिशय जाम असतो, या विषयावरती येणाऱ्या न नगराध्यक्षांनी विशेषतः करून जास्त लक्ष द्यावं, हीच सामान्य नागरिक म्हणून माझी आंबेगाव वार्ताच्या माध्यमातून त्यांना विनंती आहे.
बरं, आपल्या समवेत अ, अ, अजून ज्येष्ठ नागरिक आहे. नमस्कार काका. काका, माझा असा प्रश्न आहे की जे इच्छुक उमेदवार आहे ते आर्थिक कमकुवत असतात, पण अ, त्यांच्या मागे जनता ठामपणे उभी राहील का?
हो, राहील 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 राहील. सगळ्यांनाच काय ते हे नाही, जो सक्षम उमेदवार किंवा गरीब उमेदवार असेल ना त्याला सुद्धा लोक पाठिंबा देतील.
जनता त्यांच्या मागे खंबीर उभी राहील?
राहील राहील राहील. कायम कायम तोच खेळ, त्याच तिकिटावर तीच तीच लोक जुनी येतात आणि आम्हीच कसे चांगले हे समाजाला दाखवतात.
याच्यावर पैसे वाटप होतीये, ज्यावेळेस निवडणुका लागतात त्यावेळेस पैसे वाटप खूप होतं, तर याच्यावर तुमचं काय मत आहे?
हां, लोकांनी पैसे घेऊन योग्य उमेदवारालाच मतदान करावं.
बर
हां, आणि चांगला जो गावचं विकासाचं काम करेल, गावाला थोडी वेगळी दिशा देईल. यापूर्वी जुन्या काळामध्ये गावामध्ये बाजाराचे ओटे वगैरे चांगले बांधलेले होते, दगडी तोडणी वगैरे. आजही त्या जुन्या बाजारात आहे ना, जिथं जी मंडई झाली तिथं क कट्टे बांधलेले होते. पण आजकाल त्यांनी ते सगळे नगरपंचायत आल्यापासून पुढं सगळे तुटले गेलेत.
बरं, पण माझा असा प्रश्न आहे की आता लोक म्हणजे जे उमेदवार असतील, इच्छुक उमेदवार, त्यांनी समजा पैसे वाटप केले तर पैसे घेऊन लोक दुसऱ्याला मतदान करतील की त्यालाच मतदान करतील?
करायला पाहिजे लोकांनी आहे ना, दुसऱ्याला मतदान केलं पाहिजे, चांगल्या उमेदवाराला मतदान केलं पाहिजे.
बर,
हो
आणि नागरिक सक्षम झालेत आता त्यांना.
पैशामुळे मतं विकत जात नाही का असं वाटतं?
तुम्हाला असं वाटत नाही का पैशामुळे मतं विकत जातात?
हो, जातात काही थोडीफार जे आहेत ते दहा वीस टक्के जातात.
बर
आणि ती थोडंसं काय झालेलं आहे, समाजांनी ना बिघडवलेलं आहे. काही राज्यकर्त्यांनी समाज हा थोडासा वेगळ्या बाजूला नेलेला आहे.
बरं, ग्रामपंचायत चांगली वाटत होती की नगरपंचायत?
ग्रामपंचायत चांगली होती त्यावेळेला सुविधा होत्या, पाणी मिळत होतं, सगळं काही मिळत होतं. पण आज बोगस घरपट्ट्या लावून काहीतरी वाढीव प पट्ट्या देऊन आहे ना लूट चाललेली आहे मंचरमध्ये.
बर,
आणि घरांच्या नोंदी किंवा मंचरमध्ये पार्किंगला सोय नाही आहे. जे आत्ता जो मंचरमध्ये दोन इमारती भव्य झाल्यात त्याला पार्किंगची कुठं काय सुविधा
पण अ, नगरपंचायतच्या काळामध्ये एकशे पंचवीस कोटीची कामं झाली असं प्रशासकीय काळामध्ये सीओ म्हणता येते, मग नक्की कामं झालीत का नाही?
नाही झालेली कामं काहीच नाही, थोडीफार कामं झाली पण त्यातही भ्रष्टाचाराची कीड फार मोठी लागलेली आहे.
मग येत्या काळामध्ये भ्रष्टाचार रोखण्यासाठी नगरसेवकांकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
चा चांगला सक्षम उमेदवार असावा आणि त्या उमेदवारांनी निस्वार्थीपणे गावचं काम करावं.
बर,
भविष्यात त्यांनी जर चांगलं काम केलं तर तो लोकसभेला सुद्धा किंवा विधानसभेला सुद्धा पुढं. आज बघ, सरपंचापासून तर आमचा किसनराव वानखेडे जे खासदार झाले, सरपंच, परत तुमच्या जिल्हा परिषद सदस्य, आमदार, खासदार, अशा याच्यातून त्याची तयारी आहे आजची.
अ, स्थानिक अ, विधानसभेचे सदस्य आणि लोकसभेचे सदस्य म्हणजे आमदार खासदार आपल्या संपर्कात आहे का?
हो, आहेत ना, संपर्कात आहेत.
कामं चांगली आहे?
चा आहेत, चांगलीच कामं आहेत त्यांची. हो, आजपर्यंत आता वळसे पाटील
कोणाची कामं चांगली आहे? खासदार खासदारांची कामं चांगली आहे की आमदारांची कामं चांगली आहे?
हा, आता खासदार आमदारांच्या बाबतीत जर म्हणलं तर आमच्या मंचरमध्ये पहिलं जे जिल्हा केंद्र झालं हे
बर.
उपजिल्हा रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय,
कुठलं, हा उपजिल्हा रुग्णालय हे पहिल्यांदा झालं आणि ते गोरगरिबांच्या सुविधा झालेल्या आहेत.
इंजिनिअरिंग कॉलेज.
बर बर.
हा, आणि चांगल्यापैकी लोकांना ते हे झालं, इंजिनिअरिंग कॉलेज झालं. वळसे पाटलांची कामं आहेत.
बरं, खासदार येतात का खासदार?
खासदार कधीतरी दोन महिन्यातून येतात.
बरं, कामं चांगली आहे का? समाधानी का त्यांच्यावर?
मी कामापेक्षा त्यांचं लोकसभेत जे प्रभावी भाषण असतं किंवा ते चांगले चांगल्यापैकी असतं.
हम्म.
खासदारांचं सुद्धा कामकाज चांगलं आहे.
चांगले आहे, समाधानी याच्यावर?
हो. हो, समाधानी.
बरं, आदर्श नगरपंचायत कशी असावी? येत्या काळामध्ये नगरसेवक ज्यावेळेस निवडून जातील त्यावेळेस तुम्ही काय त्यांच्या समोर ठेवणार की आदर्श नगरपंचायत आम्हाला अशी हवी?
आता आदर्श नगर पंचायत म्हणजे गावचे जे सगळे जे आहेत कामं वगैरे ते त्यांनी चांगली करावीत. आणि पहिली आदर्श नगर नगर पंचायत आहे ना, महाराष्ट्रात एक नंबर व्हावी अशी आमच्याकडनं येणाऱ्या बॉडीकडून अपेक्षा आहेत.
तर काका, तुमच्या मते नगरसेवक कसा असला पाहिजे, काय वाटतंय तुम्हाला?
नमस्कार. तो नगरसेवक निस्वार्थी असावा, काय जे मंचर गावचा विकास, वार्डाचा विकास करावा.
बर बर. अजून काय काय वाटतं तुम्हाला त्या गोष्टी?
हाय लहान मुलांना खे खेळायला बाग बगीचे, देवळाचं, आमच्या देवळाचं जे कामं राहिलेली ती अर्धवट राहिली ती पूर्ण करावा.
तुम्ही कोणता म्हणजे मतदार या नात्याने नगरसेवक कोणत्या गुणांनी संपूर्ण असला पाहिजे, कोणकोणत्या गोष्टी त्यांनी केल्या पाहिजे?
नाही, आता यादीत जर अजून पूर्णपणे नाही आहे तर तसं आम्ही कसं सांगणार ना.
नाही, एक जनरली विचारतोय की तुम्हाला काय अपेक्षा आहे नगरसेवकाकडून?
आता आमच्या नाही नाही आमच्यापेक्षा म्हणजे आमच्या वार्डातला माणूस कोण आहे अजून अजून तोच नक्की नाही आहे, तर मी तुम्हाला काय सांगू.
पण वात पण हा वातावरणात असेल ना हवा, की कोणाची हवा चालली सध्या वातावरणात तर चर्चा असणार ना,
इथं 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 वातावरण आहे ना.
मग तेच विचारतोय कोणाची सध्या हवा?
आता सध्या हवा आहे आम- आमच्या यांची, दिलीपराव वळसे पाटलांची.
अजून कोणाची वाटते?
मग आमचा जगदीश भिसे काय इच्छुक आहे.
बर बर. हा,
हा, आम- आम्हाला आहे त्याचा बाप, म्हणजे आमच्या वार्डातला माणूस आहे म्हणल्यावर आम्हाला त्याची म्हणजे हे
चर्चा आहे चालू म्हणजे
चर्चा नाही, चर्चा पाहिजेच.
बर
आज पंचवीस वर्ष त्या माणसाने एवढं जरा हे केलेलं आहे काय, आणि आता आमच्या माणसाला जर नाही मिळालं मग आम्ही नाराज होणारच ना.
बर. अजून तुम्हाला काय?
आज आमच्या आमच्या वार्डामध्ये आमचा माणूस एवढा भक्कम आहे का तो असल्यामुळं आम्ही वार्डामध्ये काही कामं दिली तरी तो पूर्णपणे करतो.
बर.
काय म्हणजे आम्हाला त्याचा विश्वास आहे ना.
बाकीच्यांचा आम्ही येतो, बाकीच्या वार्डांचा आम्ही कसा विश्वास देणार?
बर बर अजूनही आपल्या बरोबर मतदार आहे. काका नमस्कार, काय वाटतंय तुम्हाला नगरसेवक कसा असला पाहिजे, काय ग- त्याच्याकडे गुण असले पाहिजे, काय वाटतंय तुम्हाला?
नगरसेवक सर्वांगीण विकास करणारा पाहिजे.
बर.
त्याचा गुण असा पाहिजे ज्याची मूलभूत सुविधा आहे लोकांच्या त्या पूर्ण करणारा पाहिजे.
हा.
नगरसेवकाचं विजन त्यांनी पहिला जाहीर करायला पाहिजे, मी काय करणार आहे भविष्य काळामध्ये, मूलभूत सुविधा जनतेच्या, परत लहान मुलांच्या शिक्षणाची.
बर.
नुसते फुटपाथ टाकलं म्हणजे विश्व विकास होत नाही सर. सर्वांगीण विकास जो करेल, लोकांचे विधवा आहे, त्यांचे विधवा महिला असतील, काय असेल, त्यांचे त्यांच्या आरोग्याचा प्रश्न असेल, त्यामध्ये त्याचं विजन काय आणि जे विजन चांगलं असेल त्या उमेदवाराची आम्हाला अपेक्षा आहे त्याने उमेदवारी सुरू करावी.
बरं, त्याचप्रमाणे आता प्रशासकीय काळ होता नगरपंचायतमध्ये, तर तुम्ही त्या कामावर समाधानी आहात का?
हा समाधानी आहे. प्रशासकीय कामावर सुद्धा आम्ही समाधानी आहे.
पण आताचे सीईओ म्हणतात की एकशे पंचवीस कोटीची कामं आणली, ते कामं खरं आणलीत का मग नगरपंचायतच्या मार्फत?
आणलेली आणलेली नगरपंचायतीच्या मार्फत कामं आणलेली आहेत आणि त्याच्यामध्ये सर्वांचं म्हणजे खरा वाटा आमच्या नामदार दिलीपराव वळसे पाटलां साहेबांचा आहे.
दिसतायत का? बर.
त्यांनी निधी आणलेला आहे, त्यांच्यामुळं प्रशासनाचं सुद्धा कामाला लागलं आणि कामं झालेली आहेत, ते तर मान्यच करावं लागेल.
बर. अजून मला हा प्रश्न आहे की आता तुम्ही म्हणताय की नगरपंचायतमध्ये कामं आणली, मग मला एक सांगा की ग्रामपंचायत बरी होती की नगरपंचायत बरी आहे?
तसं सर्वांगीण विकास करण्याकरता नगरपंचायतच बरी पडते.
बर.
ग्रामपंचायतीमध्ये काही मर्यादा येतात, निधीच्या मर्यादा येतात, बाकी सुविधांच्या मर्यादा येतात. नगरपंचायतीला त्याच्यापेक्षा जास्त स्कोप आहे काम करण्याकरता, तर नगरपंचायत कधी श्रेष्ठ ठरते.
तुम नगरपंचायत बरी वाटते.
बरोबर.
आता सध्या कोणाची हवा हा प्रश्न?
आता हवा काम करणाऱ्या माणसाची हवा आहे.
बर.
अजून मी कोणाचं नाव तर घेऊ शकत नाही.
हा.
जो विजन देईन मतदारांना आणि जो कामं करील, भविष्यात सुद्धा कामाला येईल, तोच माणूस म्हणजे लोकांना जे अपेक्षित आहे.